ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एक दोन नर्सिंग होम आहेत की जे आमच्या आशांच्या त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता आणि त्याच्यावरती जे रेफरल त्यांच्यामार्फत केले जातात बऱ्याच वेळा, मग त्यांना त्याच्यामध्ये ते आणि देखील ज्याला कट प्रॅक्टिस म्हणू किंवा ज्याला रेफरलचे प पैसे देणे अशी बाब आमच्या क ज्या ज्या कोणी इन्व्हॉल्ड आमच्याकडे ज्याच्यामध्ये आम्हाला एव्हिडन्स सापडेल त्या आशावर आम्ही कारवाई, ज्या आशा आहेत त्यांना जे काही कठोरात कठोरात कारवाई असेल ते आम्ही स्ट्रिक्ट कारवाई ह्याच केसमध्ये आम्ही करू.
निदर्शनास आली. तरी जास्तीत जास्त स्ट्रिक्ट करू.
आणि इतर जर कुठेही अशी बाब लक्षात आली असेल तर त्यातसुद्धा आम्ही इतर प्रकार हॉस्पिटल्स बाबतीतसुद्धा कारवाई करू. आता दोन दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आमच्या आरोग्य विभागाला अशी माहिती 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 प्राप्त झाली होती की एक दोन नर्सिंग होम आहेत की जे आमच्या आशांच्या त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता आणि त्याच्यावरती जे रेफरल त्यांच्यामार्फत केले जातात बऱ्याच वेळा, मग त्यांना त्याच्यामध्ये ते आणि देखील ज्याला कट प्रॅक्टिस म्हणू किंवा ज्याला रेफरलचे प पैसे देणे अशी बाब आमच्या क निदर्शनास आली. त्यानंतर मग त्या सदर नर्सिंग होमवर तपासणी करण्यात आली आणि आमच्या आरोग्य विभागामार्फत सध्या एक प्रायमरी रिपोर्ट बनवत आहे की त्याच्यामध्ये काही आशांना म्हणजे काही रक्कम त्यांनी ट्रान्सफर केल्याचे पण दिसत आहे. त्याचबरोबर काही अबॉर्शनच्या बाबतीतही म्हणजे जे आपले चोवीस वीक्सनंतर अलाउड नसतं तर चोवीस वीकनंतरसुद्धा काही अबॉर्शन केल्याची प्राथमिक माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. तर या संदर्भात आम्ही आम्हाला प्राथमिक अहवाल एक दोन दिवसात प्राप्त होईल. त्यानंतर ज्या ज्या कोणी इन्व्हॉल्ड आमच्याकडे ज्याच्यामध्ये आम्हाला एव्हिडन्स सापडेल त्या आशावर आम्ही कारवाई करू. त्याचबरोबर बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचे जे जे काही कलम असतील त्याच्यानुसार ते संबंधित जे नर्सिंग होम आहे त्याच्यावर आम्हाला ते सस्पेंड करता येते का ते पण आम्ही पाहू. त्याचबाबत आपलं नॅशनल मेडिकल काउन्सिलचे जे गाईडलाईन्स आहेत अनएथिकल प्रॅक्टिस त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही त्याच्यात तपासणी करता येत आहे ते सुद्धा पाहू. आणि मुख्यत्वे आमच्याकडे जे शासकीय कर्मचारी जे आशा आहेत त्यांना जे काही कठोरात कठोरात कारवाई असेल ते आम्ही तपासून करू.
सर, खरं तर ही गंभीर घटना समोर आलेली आहे. संबंधितांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार का? यामध्ये आपल्या महापालिकेचे काही आरोग्य कर्मचारी अ, सामील आहेत का?
येत प्रामुख्याने आता जी प्राथमिक माहिती आहे याच्यामध्ये आशांचं काही आशांचे आम्हाला इन्व्हॉल्वमेंट दिसत आहे तर त्याच्यावर कारवाई होईल. आणि फौजदारी करायची का काय आम्ही लिगल ओपिनियन घेऊ याच्यामध्ये की एक्झॅक्टली आता आपला त्यांनी काय काय व्हायोलेशन केलेलं आहे आणि जी म्हणजे किमान त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई तर शंभर टक्के होणार आहे, फक्त त्याच्यात फौजदारी करायची का नाही करायची ह्याच्या संदर्भात आम्ही लिगल ओपिनियन घेऊन पुढील कारवाई करू याच्यात.
आणखी काही खाजगी रुग्णालय याच्यामध्ये अ, या रॅकेटमध्ये आहेत असं वाटतंय का?
नाही, असण्याची शक्यता आहे का समजा असं जर झालं असेल तर आम्ही हे सुद्धा घेऊ. आणि आता ही पहिली आमच्याकडे बाब लक्षात आलेली आहे तर हे ह्याच्यामुळं भविष्यात अशा कुठली बाब होणार नाही यासाठी जास्तीत जास्त स्ट्रिक्ट कारवाई ह्याच केसमध्ये आम्ही करू. आणि इतर जर कुठेही अशी बाब लक्षात आली असेल तर त्यातसुद्धा आम्ही इतर प्रकार हॉस्पिटल्स बाबतीतसुद्धा कारवाई करू.
सर, बायोमेडिकल वेस्टची.
धन्यवाद.